नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनातून माननीय मोहन वनखंडे सर, शिवसेना महाप्रमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये धर्मवीर आनंद दिघे नागरिक सहायता कक्ष या उपक्रमाचे उद्घाटन शिवसेना मुंबईचे निवडणूक समन्वयक माननीय वैभव वाघ यांच्या हस्ते नुकतेच उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात सांगली जिल्हा शिवसेना अध्यक्ष बजरंगभाऊ पाटील यांच्यासह सागर वनखंडे, रामचंद्र साळुंके, अमोल वळसंग, युवराज यमगर, विनायक हजारे आदींसह शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
अ, महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून एक संकल्पना सध्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. ती संकल्पना म्हणजे धर्मवीर आनंद दिघे नागरिक सहायता कक्ष. ज्या पद्धतीने दिघे साहेबांची शिकवण होती की आपल्याकडं आलेला माणूस हा रिकाम्या हाताने परत नाही गेला पाहिजे, त्याला काहीतरी मिळालं पाहिजे की जे त्याच्या आयुष्यासाठी उपयुक्त आहे. अशा पद्धतीचं काम आत्ताच्या काळात कोणतं करायचं असेल तर जो शिंदे साहेबांचा मुख्य विषय आहे की ज्याच्यावरती कायम त्यांचा भर असतो, मुख्यमंत्री असताना शासन आपल्या दारीच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा असं घडलं की शासनाच्या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या. तर त्याचंच आधुनिक आणि अजून मोठं स्वरूप म्हणजे धर्मवीर आनंद दिघे नागरिक सहायता कक्ष संपूर्ण महाराष्ट्रभर आता सुरू होत आहेत. त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळतोय आणि आज सांगायला आनंद होतो की आज सांगली, मिरज, कुपवाड या ज्या महानगरपालिका आहेत या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या सगळ्या नागरिकांना या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी योग्य मार्गदर्शन या कक्षाच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यासाठी आजच मिरजमध्ये माननीय मोहन वनखंडे सर, बजरंगदादा पाटील यांच्या माध्यमातून आज मिरजेतल्या या कक्षाचं उद्घाटन झालेलं आहे. तर या महानगरपालिका क्षेत्रातील आणि सांगली जिल्ह्यातील सगळ्याच नागरिकांना सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने विनंती आहे की केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, महानगरपालिका असेल, याच्या पाच हजारपेक्षा जास्ती योजना ज्या आपल्यासाठी असतात पण आपल्याला ते माहिती नसतात. पण आता या पुढच्या काळात शिवसेनेच्या प्रत्येक कार्यालयामध्ये या योजना तुम्हाला जाणून घेता येणार आहे. तरी धर्मवीर आनंद दिघे नागरिक सहायता कक्ष हा जो उपक्रम सुरू झालेला आहे याच्यातनं या ज्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत त्या योजना जाणून घेण्यासाठी सगळ्या नागरिकांनी आमच्या शिवसैनिकांशी संपर्क साधावा.